नमस्कार, मी तुमचे स्वराज्य फार्मवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. हे व्हिडिओ बनवण्याचे एक मुख्य कारण आहे, कारण आजपासून तर पंधरा सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्र शासनाने ई पीक पाहणी सुरू केलेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी शेतामध्ये जाऊन या पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीमध्ये कधीही पण तुमची ई पीक पाहणी नक्की करा. ई पीक पाहणी करणे खूपच महत्त्वाचे झालेले आहे. मागील वर्षी ज्यांनी सोयाबीन आणि कपाशी पिकाची ई पीक पाहणी केलेली होती त्यांना यावर्षी अनुदान मिळणार आहे दहा हजार, आणि ज्यांनी केलेली नव्हती त्यांना मिळणार नाही, हे स्पष्ट शासनाने सांगितलेलं आहे. तसंच यावर्षी हां तसंच पीक विमा असेल किंवा इतर काही योजना असतील सर सरकारच्या, तर त्या तुम्हाला लवकर मिळाव्या यासाठी सरकारने ई पीक पाहणी सुरू केलेली आहे. तर शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी लवकरात लवकर आपली करूनच घ्यावी. धन्यवाद.